नमस्कार मंडळी, मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार आहे आणि सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे केली आणि म्हटलं पहिल्यांदा चहा शिजायला ठेवायचं. मग किचन ओटा वगैरे मी साफ करून घेतला, रात्री पण केला होता. म्हटलं आज गुरुवार आहे तर पुन्हा एकदा करावं आणि चहा ठेवून घेतला. म्हटलं चहा शिजूस तर आपली बाकी कामं होतील. आणि मुलांना कसं चहा बिस्किट वगैरे त्यांना थोडा वेळ नाश्ता दिला आणि नंतर मग दुसरा नाश्ता बनवूस तर ते थोडं शांत बसतात, म्हणून मी असं छानसा चहा बनवून घेतला. चहा प्यायल्याशिवाय ना काहीच सुचत नाही, म्हटलं आधी चहा पिऊन घ्यावं आणि मग बाकीची कामं करावं. तर तसंच दिवसभर भरपूर कामं राहतात, पूजा वगैरे करायची, मांडणी वगैरे करायची, बाकी घरातली कामं हे आपले चालूच असतात, पण देवासाठी स्पेशल थोडा टाईम लागतोच आता मार्गशीर्ष महिन्यामध्ये. चहा झाल्यानंतर पहिल्यांदा मिस्टरांना दिला, कारण त्यांना कामाला जायचं होतं आणि ते म्हटले दे लवकर नाही तर मी जातो तसंच. मग पटकन त्यांना चहा नेऊन दिला, म्हटलं घ्या तुमचा चहा आणि झालं की मग जावा कामाला. तर मग चहा दिला त्यांना, मुलांना पण चहा वगैरे दिला. तर पूजेची मांडणी काय काय आणलं होतं ते तुम्हाला दाखवून घेते मी. हे हातराईसाठी पाट्यावरती आणलेलं होतं. त्याच्यानंतर मी सर्व ह्यावेळेस नवीनच आणलं, म्हणजे पहिलं पण होतं पण म्हटलं आता पण देवीसाठी नवीन वस्त्र आणावंच लागते असं म्हणतात, म्हणून मी नवीनच आणले. वेणी वगैरे छान होते, अशी व्हाईट कलरमध्ये पाहिजे होती पण नाही भेटली, अशी येलो कलरमध्ये होते. आणि 5 फळं आपल्याला लागतात ते पण घेतले मी 5 फळं. जे काय काय महत्त्वाच्या वस्तू असतात ना तेच आणलेत आणि फोटो वगैरे तर ते घरात होतंच. मग हे पानं पण आणले होते, हे पानं आपल्याला लागतात तर त्याच्यावरती फळं ठेवायचं असं नियम असतो. आणि लक्ष्मीची मूर्ती पण छोटीशी आहे, म्हणजे घरातच होते. आणि हे नवीन मुखवटा आणला होता, म्हणजे ह्या वर्षीच असं आणलं होतं. पहिलं मी ते डोळे वगैरे असतात ना तर ते आणत होते, ते पण खूप सुंदर वाटायचं, पण ह्या वर्षी जरा वेगळं आणलं. तर ते हळदीचा लेप असतो आपल्याला, हे उंबरठा असतो ना तर त्याच्या आपल्याला उंबरठा हळदीने पूर्ण लेप द्यायचा असतो, कारण हे शुभ मानलं जातं आणि सणावाराला हे करणं गरजेचंच असतं. म्हणून मी गुरुवारचं वगैरे ज्या दिवशी मला उपवास वगैरे असतो ना तर त्या दिवशी मी असं उंबरेला लेप देऊन घेते हळदीचा आणि त्याच्यावरती रांगोळी काढायची किंवा हळदी कुंकाचे स्वास्तिक वगैरे काढायचं, तर शुभ मानलं जातं असं म्हणतात, म्हणून मी करते. आणि मला तसं केल्यानंतर रूम असं घर एवढं फ्रेश वाटतं ना की खूप छान असं छान वाटतं. तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते. आणि असे पावलं काढले मी आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेतली, त्याच्यात व्हाईट कलर दिसत नव्हता ना म्हणून मी असं कलरची रांगोळी काढली आणि मस्त 2 दिवे लावून दिले. आणि मग इकडे पूजेची मांडणी करून घ्यायला लागले. म्हटलं उशीर नको, सकाळी पूजा केली ना तर दिवसभर घरामध्ये फ्रेश फ्रेश वाटतं नाही का, मन प्रसन्न होतं, म्हणून मी सकाळचीच मांडणी करून घेतली. आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये ना पूर्ण महिना खूप छान असं घरामध्ये वातावरण एकदम पॉझिटिव्ह राहतं आणि खूप छान वाटतं. आज गुरुवार होता आणि मांडणी करायची होती, म्हणजे मी रात्रीपासूनच तयारीला लागली होती की उद्या आपल्याला मांडणी करायची, हे आणायचं ते आणायचं. आणि अशा प्रकारे मी घर सजवलं, म्हणजे मला खूप छान असं वाटत होतं. एरवी पण छानच असतं, पण सणवार वगैरे असले ना तर थोडी वेगळीच मज्जा असते किंवा छान वातावरण राहतं. अशी छानशी छोटीशी पूजा मांडणी करून घेतली मी. चौरंगावरती मांडतात, पण मी पाट्यावरती मांडली, कारण मला चौरंग असा खूप उंच वाटत होता आणि एवढं सगळं बसत नव्हतं, म्हणून मी पाट्यावरती मांडली तर छान वाटत होतं. पाट्यावरती मांडलं तरी चालतं. तर दरवाजामध्ये पण असे दिवे लावले होते आणि सेम असं दिवाळीसारखं वाटत होतं, कारण दिवाळीला पण अशीच तयारी केली होती ना, तर मस्त वाटत होतं. नंतर उपवास होता, खिचडी बनवली होती, कारण फळांवरतीच असतो हा उपवास, पण आता खातात सर्वजण खिचडी ना, म्हणून मग मी पण खिचडी बनवली आणि याचाच नैवेद्य मी देवाला पण दाखवला. म्हटलं चला आता आपण खाणारच आहे म्हटल्यावरती देवाला पण हाच नैवेद्य दाखवू, म्हणून मी देवाला नैवेद्य दाखवलं, पाणी पण ठेवलं, ओवाळून घेतलं आणि त्याच नंतर म्हटलं आपण पण फराळाचं करून घ्यावं. तर अशी माझी छोटीशी मांडणी झाली. तर सर्वांना मार्गशीर्ष महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माधुरी विटकर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर माझी पूजा मांडणी झालेली आहे आणि देवाला पण छान नमस्कार केला. साडी कशी वाटत आहे नक्की कमेंटमध्ये सांगा. तर आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय. तोपर्यंत काळजी घ्या सर्वांनी.